आमचे प्रतिनिधी उमेश जाधव यांनी ही ड्रोननी टिपलेली दृश्य जी आपल्यापर्यंत सध्या झी चोवीस तासवर आपण ही एक्सक्लुझिव्ह पाहतो आहोत आणि आपण थेट जाऊया उमेशकडे आणि उमेशकडून जाणून घेऊया की ड्रोनच्या माध्यमातून हे सगळा रस्ता जो टिपलेला आहे कशी सगळी दृश्य दिसत होती. उमेश, आपण झी चोवीस तासच्या प्रेक्षकांना ही सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य दाखवतोय. एक भला मोठा ब्रिज असलेला हा रस्ता दिसतो आहे आणि ड्रोननी टिपून घेतलेली आपण ही दृश्य आहेत. काय नेमकं तुम्ही वर्णन कराल?
नक्कीच ह्या ठिकाणी जी काय आपण ड्रोन या ठिकाणी जी दृश्य टिपलेली आहेत अतिशय विलोभनीय आणि मनाला मोहक वाटणारी अशी दृश्य आहेत आणि आपण ड्रोनद्वारे ही आपल्या प्रेक्षकांना दाखवत आहोत. मुंबई नागपूर जो हा समृद्धी महामार्ग आहे त्याचा हा शेवटचा टप्पा इगतपुरी ते आमने याचा आज लोकार्पण सोहळा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होत आहे आणि त्या अनुषंगाने आपण ही ड्रोनने टिपलेली आपली ही दृश्य आपण झी चोवीस तासच्या प्रेक्षकांना आपण दाखवत आहोत. अतिशय हा जो काय आपण ब्रिज पाहतो त्या ब्रिजच्या खाली जे काय सौंदर्य निसर्गाचं जे सौंदर्य या ठिकाणी लोकांना नक्कीच भुरळ घालील आणि या बोगद्यांमध्ये जे काय या ठिकाणी वारली पेंटिंग असेल, इतर ज्या काय पेंटिंग केलेल्या आहेत, साकारल्या आहेत, त्याही या मार्गातून प्रवास करणाऱ्या समृद्धी मार्गावरून प्रवास करणाऱ्या जे काय प्रवासी असतील, नागरिक असतील त्यांना नक्कीच भुरळ घालणारे असे हे दृश्य या ठिकाणी आपण पाहू शकतोय आणि हे ड्रोनचे दृश्य अतिशय विलोभनीय आणि मनाला भुरळ घालणारे दृश्य आपण या ठिकाणी पाहू शकतो.
खरं तर हा खरं तर संपूर्ण भागच पर्यटनाच्या दृष्टीनं आता खऱ्या अर्थानं लोकांना एक्सप्लोअर सुद्धा करता येईल, कारण या महामार्गावरून जाणं हे अनेकांना खरं तर स्वप्नवत वाटणारी गोष्ट होती. मात्र आता नागपूर ते मुंबई हा संपूर्ण टप्पा जो आहे तो आता खुला होणार आहे. हा शेवटच्या टप्प्याचा आज लोकार्पण होत असल्यामुळे खऱ्या अर्थानं लोकांना इथून प्रवास करता येणार आहे. आणि जो आत्ता इतके दिवस जो एक अनएक्सप्लोर्ड असा जो भाग होता जिथपर्यंत लोक पोहोचू शकत नव्हते असा आज हा सगळा भाग खुला होणार आहे. उमेश, आपण जी ही सगळी ड्रोन दृश्य टिपलेली आहे त्यामध्ये दोन्ही बाजूला रस्त्याच्या दुतर्फा हिरवाई अशी सगळी दिसते, हिरवीगार सगळं निसर्ग सौंदर्य दिसतंय आणि काही दिवसानंतर जेव्हा पाऊस पडेल तेव्हा आणखीनच मला वाटतं हा रस्ता विलोभनीय दिसेल. काय सांगाल या सगळ्या परिसराचं वर्णन?
आपण सध्या शहापूर तालुक्यातील इगतपुरी कसारा जो काय बोगद्याच्या बोगद्याच्या समोर आपण आहोत आणि इथलं जे सौंदर्य निसर्ग तर नक्कीच पर्यटकांना हे भुरळ घालणारा हा निसर्ग काही दिवसात पावसाची जोरदार या ठिकाणी सुरुवात होणार आहे. त्यावेळेस हे दृश्य जे आहे हे दृश्य आपल्याला पाहण्याजोगे म्हणजे निसर्गाचं हे सौंदर्य निहाळण्यासाठी या ठिकाणी नक्कीच पर्यटक आवर्जून येतील आणि त्यानुसार हे दृश्य विलोभनीय आहे. आणि सध्याही काही अवकाळी पाऊस पडल्यामुळे या ठिकाणी बऱ्यापैकी सौंदर्यात भर पडलेली आहे आणि जर पाऊस पूर्ण सुरू झाल्यानंतर आपला जो पाऊस सुरू होईल त्यानंतर जे काही या ठिकाणी दृश्य निर्माण होणार तेही मनाला भुरळ घालण्यासारखे दृश्य आहे आणि अतिशय सुंदर असा हा मुंबई नागपूर महामार्ग आहे आणि तो अशा निसर्गाच्या सानिध्यातून जात असल्यामुळे नक्कीच या ठिकाणी प्रवास करणाऱ्या प्रवाशांना, पर्यटकांना नक्कीच भुरळ घालण्यासारखं आहे.
अगदी असे संपर्कात राहा उमेश. आपल्याबरोबर आपले प्रतिनिधी योगेश खरे सुद्धा आहेत आणि खरं तर हा रस्ता जेव्हापासून सुरू होणार किंवा एकंदरीतच रस्त्याचं प्लॅनिंग चाललं होतं तेव्हापासून या सर्व घडामोडी योगेश आपल्यापर्यंत पोहोचवतात. त्यांच्याकडून आपण या संदर्भात आणखी जाणून घेऊया. योगेश, आता आपण उमेशकडून जे जाणून घेतलं आणि झी चोवीस तासच्या प्रेक्षकांना दृश्य जी सध्या स्क्रीनवर आपल्या दिसतात ती म्हणजे ह्या लांब रस्त्याची ड्रोननी टिपलेली दृश्य आहेत. दोन्ही बाजूला हिरवाकंच असा सगळा निसर्ग आहे. आपल्याला माहिती आहे की इगतपुरी वगैरे या सगळ्या भागामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणात धबधबे आहेत आणि पर्यटकांना, मुंबईतल्या पर्यटकांना तर नेहमीच ही सगळी ठिकाणं आकर्षित करत असतात. अगदी संपूर्ण राज्यातून सुद्धा पर्यटक या भागामध्ये निसर्ग पर्यटनासाठी येत असतात. तेव्हा या महामार्गाचा आता या पर्यटकांसाठी कसा उपयोग होणार आहे त्याबाबत आपण थोडं सांगूया. योगेश.
हा अनुपमा, खरं तर सांगू, इगतपुरी हे पर्यट हॅलो नाशिक जिल्ह्यातलं इगतपुरी हे पर्यटन केंद्र आहे आणि हे केंद्र सगळ्यात मोठं या ठिकाणी सध्या लोणावळ्याप्रमाणे मोठं होतं आहे. आपण जर बघितलं पुणे मुंबईचे अनेक जण या परिसरामध्ये पर्यटनासाठी येतात, ते खास पावसाळ्यासाठी. पावसाळ्याच्या बा जर या ठिकाणी धबधब्यांचा एक मोठा भावली धबधबा ज्याला म्हटलं जातं तो बघण्यासाठी अनेक लोक या ठिकाणी येतात आणि इथून भंडारदरा जाण्यासाठीचा एक मधला सह्याद्री परिसरातून जाणारा एक रस्ता आहे जो विलोभनीय असा रस्ता आहे. हे संपूर्ण सौंदर्य अनुभवण्यासाठी गुजरात राज्यातून सुद्धा लोक या ठिकाणी येतात. त्यामुळे इगतपुरीला आता इंद्रपुरी असं नाव पडलेलं आहे आणि या समृद्धीमुळे या, या पर्यटनामध्ये अधिक मोठं कोंदण जे आहे ते आपल्याला या पर्यटनाचं इथं पाहायला मिळणार आहे. समृद्धीमुळे अधिक लोक या पर्यटनाला या ठिकाणी येतील. मुंबईतून काही अवघ्या काही तासाभरात लोक या ठिकाणी पोहोचू शकतील आणि त्यामुळे पर्यटनाचं नग पर्यटनाची खरी राजधानी म्हणून पुढच्या काळामध्ये इगतपुरी उदयास येईल असं आपण म्हणायला हरकत नाही. या समृद्धी बोगद्यामुळे खरी समृद्धी जी येणार आहे ती इगतपुरी मध्ये येताना आपल्याला दिसेल, हे नक्कीच असं म्हणायला हरकत नाही.
अगदी योगेश, आपण जेव्हा समृद्धी महामार्गाचा हा टप्पा, शेवटचा टप्पा खुला होणार या संदर्भात जेव्हा चर्चा केली होती त्यावेळी तुम्ही म्हटला होतात की हा जो शेवटचा टप्पा आहे तो अत्यंत देखणा असा टप्पा आहे समृद्धी महामार्गावरचा, कारण समृद्धी महामार्ग लांब लचक आहे. आपण बघितलं की लांब लचक असण्यामुळे खरं तर अनेकदा या ठिकाणी वेगवान वाहनं असतात, त्यामुळे दुर्घटना सुद्धा घडल्याचं आपण पाहतोय. खरं तर यापूर्वी जेव्हा समृद्धी महामार्ग खुला झालेला होता तेव्हा पहिला टप्पा, दुसरा टप्पा असं जेव्हा टप्प्याटप्प्यांचं काम होत होतं त्यावेळी सगळ्यात मोठा अपघात सुद्धा याच महामार्गावर महाराष्ट्रातल्या लोकांनी पाहिला होता. संपूर्ण महाराष्ट्र हळहळला होता. मात्र अपघातांचं सत्र हे सुरूच असतं, अर्थातच प्रत्येकानं वेगावर नियंत्रण ठेवणं हे अत्यंत गरजेचं असतं.